नमस्कार मंडळी, welcome to my YouTube channel Shri Swami Samarth. तर सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न असतो की आपलं मृत्यूनंतर काय होतं, तर त्याच प्रश्नाचं आज मी उत्तर इथे घेऊन आलेली आहे. माणसाच्या मनातला सर्वात मोठा प्रश्न असतो की मृत्यूनंतर नक्की काय होतं? शरीर संपतं, पण आत्म्याचं काय? चला तर मग जाणून घेऊया धर्म, शास्त्र आणि अध्यात्म यातील विचार. तर मृत्यूसमयी शरीराचं कार्य थांबतं, श्वास, हृदयाचे ठोके, मेंदूचं काम थांबतं. पण आपल्या भारतीय तत्त्वज्ञानानुसार आत्मा कधीच मरत नाही, तो फक्त शरीर सोडतो. भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, आत्मा न जन्मतो न मरतो, तो फक्त देह बदलतो. एक मेला की दुसऱ्यात, दुसरा गेला की तिसऱ्यात, अशा पद्धतीने. मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास काय असतो? तर मृत्यूनंतर काही क्षण आत्मा आपल्या शरीराभोवतीच राहतो. मग हळूहळू तो आपल्या पूर्वक्रमानुसार प्रवास करतो. चांगल्या कर्मांनी युक्त आत्मा उज्ज्वल प्रकाशमान मार्गाकडे जातो, तर वाईट कर्मांनी ग्रस्त आत्मा अंधकारमय मार्गाला लागतो. तर धर्मशास्त्रातील मते काय आहेत ते बघूयात आता आपण. हिंदू धर्मामध्ये मृत्यूनंतर आत्मा तेरा दिवस सूक्ष्म शरीरात राहतो व नंतर कर्मानुसार त्याला पुढचं गंतव्य मिळतं, स्वर्ग, नरक किंवा पुनर्जन्म, असं हिंदू धर्मात मानतात. बौद्ध धर्मामध्ये आत्मा म्हणजे प्रवाह, मृत्यूनंतर लगेच नवीन जन्माची प्रक्रिया सुरू होते असं ते लोक मानतात. आणि इतर धर्मामध्ये काही ठिकाणी आत्म्याचं अंतिम न्यायनिवाडा होतो आणि त्यानंतर स्वर्ग नरक ठरतो. तर अशा पद्धतीनं वेगवेगळ्या धर्मात वेगवेगळे मतं, वेगवेगळे विचारप्रवाह आहेत. तर तेरा दिवसांचं काय महत्त्व आहे ते बघूयात आपण. तर हिंदू संस्कृतीत तेरा दिवसांपर्यंत श्राद्ध, तर्पण केलं जातं. या काळात आत्मा आपल्या घराभोवती भटकत असतो. त्याला मार्ग दाखवण्यासाठी पूजा, पिंडदान हे सर्व काही केलं जातं. तेराव्या दिवशी आत्माला पुढच्या प्रवासासाठी निरोप दिला जातो. म्हणजे आपल्या इकडं बरेच जण म्हणतात की वर्षभर आत्मा आपल्या घराभोवती भटकत असतो किंवा महिनेभर किंवा चौदा, पंधरा, वीस दिवस, असं बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या त्यांचे म्हणणे असतात लोकांचे. पण फक्त तेरा दिवस आत्मा आपल्या घराभोवती भटकत असतो. पुनर्जन्म आणि मोक्ष याबद्दल बघायचं म्हणलं तर जर कर्म संपले नाहीत तर आत्मा पुन्हा जन्म घेतो. तर आता बघा, तुम्ही चांगले कर्म केलात तरी तुम्हाला पुढचा जन्म मिळणारच आहे आणि वाईट कर्म केलात तरी तुम्हाला पुढचा जन्म मिळणारच आहे. तुमचे जोवर कर्म संपत नाही तोवर तुम्हाला जन्म मिळणार. पण एक फॅक्ट आहे, तुम्ही जर चांगले कर्म केले तर तुम्हाला पुढच्या जन्मी मानव जन्म मिळेल, आणखीन मानव जन्म मिळेल. ह्या जन्मात सुद्धा तुम्ही मानव आहेत तर पुढच्या जन्मात सुद्धा तुम्ही मानवच व्हाल. पण जर तुम्ही वाईट कर्म केले तर तुम्हाला पुढच्या जन्मात एकदम दुःखदायी जन्म मिळेल, असं यामध्ये सांगितलेलं आहे. चांगल्या कर्मांनी मानव जन्म आणि वाईट कर्मांनी दुःखदायी जन्म मिळतो. पण अंतिम ध्येय म्हणजे मोक्ष, म्हणजे जन्म मृत्यूच्या पलीकडे जाणं आणि परमात्म्यात एकरूप होणं, हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे.
तर मृत्यू हा शेवट नाही आहे हे आपण सर्वांनी पाहिलं, तो नव्या प्रवासाची सुरुवात आहे. त्यामुळं आपल्या चांगल्या विचारांनी, सत्कर्मांनी आपण आत्म्याचा मार्ग प्रकाशमान करू शकतो. तर मी सगळ्यांच्या उत्तर प्रश्नांचं उत्तर द्यायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.